मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचा लवकरच मोर्चा निघणार आहे. मोर्चाची रणनीती आखण्यासाठी ठाकरे सेनेची थोड्याच वेळात बैठक पार पडेल. Uddhav Thackeray यांनी सरकारला दिलेल्या अल्टिमेटम नंतर शिवसेना भवन इथं थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे अशी माहिती आहे. मराठवाड्यातील परिस्थिती संदर्भात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आहे. मराठवाड्यातील नेते, पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची देखील माहिती आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, सध्या बैठकीत कोण नेते उपस्थित राहतील आणि चर्चेचे मुद्दे काय आहेत?
मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी आणि त्यामुळे Uddhav Thackeray यांनीच खरं तर मराठवाडा दौऱ्यावेळी घोषित केलेलं होतं की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी आणि मिळाली नाही तर मी स्वतः रस्त्यावर उतरेन अशी घोषणा केली होती. त्यानंतर आता 11 ऑक्टोबर रोजी ठाकरे गटाचा मोर्चा हा मराठवाड्यात होणार आहे आणि त्या दृष्टीने आज सेना भवन येथे बैठक सुरू आहे. अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात
एक महत्त्वाची अपडेट समोर येते. मराठवाड्यात 11 ऑक्टोबरला मोर्चा निघणार असल्याची माहिती समोर येते. मराठवाड्यात 11 ऑक्टोबरला मोर्चा निघणार आहे. आत्ताची मोठी बातमी सध्या समोर येते. मराठवाड्यात पावसामुळे अतिशय मोठं नुकसान झालंय, शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय आणि आता मराठवाड्यात 11 ऑक्टोबरला मोर्चा निघणार अशी मोठी बातमी सध्या समोर येते. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचा हा मोर्चा निघणार असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे.
11 तारीखला Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यात मोर्चा आहे तो निघणार आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Uddhav Thackeray यांनी स्वतः त्या ठिकाणी पाहणी केली होती. धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल या ठिकाणी जाऊन स्वतः Uddhav Thackeray यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली होती. त्यानंतर लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, त्यांचं कर्जमाफी व्हावी आणि जर झाली नाही तर स्वतः रस्त्यावर उतरणार अशी घोषणा त्याच ठिकाणी केलेली होती. त्यानंतर काल देखील दसरा मेळाव्यात Uddhav Thackeray यांनी याबाबतची घोषणा केली आणि आता 11 ऑक्टोबर रोजी ठाकरे गटाचा मोर्चा हा मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी निघणार आणि स्वतः Uddhav Thackeray या मोर्चात सहभागी होणार आहेत. सध्या नियोजनासाठी जी बैठक आहे ती सध्या सुरू आहे. यामध्ये अंबादास दानवे असतील आणि इतर मराठवाड्यातील नेते, पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. आणि एकंदरीत कशा पद्धतीने हा मोर्चा काढला जाणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे त्या संदर्भातील आता चर्चा सुरू आहे. 11 ऑक्टोबर रोजी ठाकरे गटाचा मराठवाड्यात शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा निघणार आहे आणि स्वतः Uddhav Thackeray या मोर्चात सहभागी होणार आहेत. त्यामुळे त्या आधीपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. पंचनामे अद्याप सुरू आहे, तर पंचनामे केल्यानंतर नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीचे माहिती.
नक्कीच गिरीश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतो आत्ताचीच मोठी बातमी सध्या समोर येते. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचा मोर्चा हा 11 तारखेला निघणार आहे. मोर्चाची रणनीती आखण्यासाठी सध्या बैठक पार पडणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.